अध्यक्ष सुधाकर कसबे, गावचे सरपंच वेदिताताई जाधव, उपसरपंच व बाजार समितीचे अध्यक्ष तानबा लांडे व आपल्या कार्यक्रमाला आवर्जून असणारे बप्पा साहेब व आपल्या कार्यक्रमाला आवर्जून असणारे गुरु साहेब व व शाळेचे मुख्याध्यापक श्री बिटल सर व सर्व शिक्षक वृंद, मित्र मैत्रिणींनो व सर्व स्टेजवरील माणसे, मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सुधळे मॅडम, गालपाडे सर, तोतले सर, सुधळे मॅडम, गालपाडे सर, तोतले सर, सहवास सुटला तरी सोबत सुटत नाही, सहवास सुटला तरी सोबत सुटत नाही, निरोप दिल्याने नाते तुटत नाही, निरोप दिल्याने नाते तुटत नाही. हे नाते असतात हृदयाशी जुळलेले, म्हणून माणूस दूर गेला तरी नाते काही तुटत नाही, प्रेम काही संपत नाही, नाते काही तुटत नाही, प्रेम काही संपत नाही. देताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, देताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे. सुधळे मॅडम स्मरण, सुधळे मॅडम शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. सुधळे मॅडम शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. तोतले सर, शेवटी तो दिवस आता इथूनच जावं लागेल. तोतले सर, शेवटी दिवस तो आता इथूनच जावं लागेल. जगलेला शरद डोळ्यात साठून द्यावंच लागेल, जगलेला शरदांना डोळ्यात साठून द्यावंच लागेल. गालपाडे सर बोलले असेल उलटून झाल्या असतील चुका, गालपाडे सर बोलले असेल उलटून झाल्या असतील चुका, द्या सारे विसरून आशीर्वाद मनात नाही ठेवू नका, द्या सारे विसरून आशीर्वाद मनात नाही ठेवू नका. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्थान असा धडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्थान असा धडा. तिथे उपचार माझे दुरूचे टळत नाही मला, तिथे उपचार माझे दुरूचे टळत नाही मला. भाग्य होतं म्हणून दुरू लाभला. सुधळे मॅडम, झालपाडे सर, तोतले सर, आता आता निरोप इथूनच जावं लागेल, आता आता निरोप इथूनच जावं लागेल. मी कायम आपुलकीची जाणीव ठेवेल, मी कायम आपुलकीची जाणीव ठेवेल. तोतले सर, वाटचाल अशी कठीण त्यात तुम्ही सोबत, तोतले सर वाटचाल अशी कठीण त्यात तुम्ही सोबत. संस्कार तरुणी सुंदर घालूनी मायेचा कुंतर, संस्कार तरुणी सुंदर घालूनी मायेचा कुंतर. तार जसा मूर्तीला आकार देतो तसं तुम्ही आम्हाला घडविले. तोतले सर, तुम्ही आम्हाला कधी दर्शांची उणीव होऊ दिली नाही. तोतले सर सरता सरता शहराचं औचित्य साधून दिला. तोतले सर सरता सरता शहराचं औचित्य साधून दिला. हरवल्या मोत्यामध्ये सुंदर रंग भरून दिला. हरवल्या मोत्यामध्ये सुंदर रंग भरून दिला. दालपाडे सर, एक पेन, एक पुस्तक, एक वही, तुम्ही आणि एक विद्यार्थी हे सारं जग बदलू शकतात, हे सारं जग बदलू शकतात. दालपाडे सर, तुम्ही आमच्या शाळेमध्ये विविध सुविधा निर्माण विविध सुविधा निर्माण करण्यासाठी झटलात. वेळ न जाता सतत शाळेचा विचार करत राहिलात. आज तुमच्यामुळेच ही आपली शाळा चांगलीच नावारूपाला आली आहे. तुगले मॅडम, एखाद्या वाळवंटात जर पाण्याचा झरा निर्माण व्हावा आणि आसपासचा निसर्ग व्हावा, त्याप्रमाणे तुम्ही छोट्या छोट्या वृक्षाचे वटवृक्षात रूपांतर केले. तुगले मॅडम, तुम्ही ज्ञानाबरोबर दीनदलित, गोरगरीब समाजासाठी, लेकरांसाठी खूप काही केलं. हे मी कधीही विसरणार नाही, हे मी कधीही विसरणार नाही. तुगले मॅडम, तुम्ही अडचणीवर मात कशी करायची हे तुम्ही आम्हाला शिकवता शिकवता दाखवून दिले. हे तुम्ही आम्हाला शिकवता शिकवता दाखवून दिले. अक्षराक्षर शिकवून शब्दाना शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षराक्षर शिकवून शब्दाना शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा मार्ग दाखवला. चोटले सर, तुम्ही आम्हाला शिस्त कशी लावायची तुम्ही आम्हाला ते छडीत शिकवलं. चोटले सर, तुम्ही आम्हाला शिस्त कशी लावायची ते तुम्ही आम्हाला ते छडीत शिकवलं. दालपाडे सर, तुम्हाला थोडी काही बोलू द्या तरी तुमचा चेहरा मात्र खुलेल. दालपाडे सर, तुम्हाला थोडी काही बोलू द्या तरी चेहरा मात्र तुमचा खुलेल. तुगले मॅडम, ते म्हणतात ना, आई वडील जसे स्वतःच्या लेकराला त्याचं बोट धरून चालवायला शिकवतात, तसे तुम्ही मलाच नाही तर ह्या साऱ्या विद्यार्थ्याला आमचं बोट धरून, पेन धरून अक्षर गिरवायला शिकवले. आमचं बोट धरून अक्षर गिरवायला शिकवले. चोटले सर, दालपाडे सर आणि तुगले मॅडम, आपलं फोनवर बोलणं होईल, आपलं फोनवर बोलणं होईल, पण आपलं समोरासमोर कधी बोलणं व्हायचं, पण आपलं समोरासमोर कधी बोलणं व्हायचं. मी आता हे लांबच झालेलं भाषण थांबवते आणि आता एवढंच म्हणते ती, मनात दिलदार बोलणं दमदार, मनात दिलदार बोलणं दमदार, वागणं जबाबदार नेतृत्व शानदार, वागणं जबाबदार नेतृत्व शानदार. या सर्व समावेत अष्टपेलू व्यक्तित्व म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके चोटले सर, लाडके दालपाडे सर आणि या सर्वांच्या लाडक्या तुगले मॅडम. आणि मी आता जाता जाता थोडंच बोलते ती, या शाळेतून बदलीवर गेलेले Jalpade sir, Sugale madam, Chakle sir यांच्या बदलीवर आलेले Jhat madam, Nandwate sir, Awhad sir यांनी आम्हाला त्यांची कधी उणीव होऊ देऊ नये असं मी यांना इथे तळतळीची विनंती करते आणि माझं भाषण थांबवते.